इकडे बी. तर भाई हे आहे हा एक वाटा आणि हे हा एक वाटा, तिकडे एक पारा आहे आणि हा एक पारा आहे. दोन पाऱ्याचे आम्ही दोघं भाऊ, जो कॅमेरा पकडलाय माझा भाऊ, दोघे जण मिळून तोडलो. तर आता ही चुंगडी आहे, चुंगडीभर निघतीलच काकड्या, कारण की तिकडचा बी पारा आहे. तर आता हे चुंगडीत भरतो आम्ही आणि मग तिकडच्या पाऱ्याला जाऊन तोडतो भाई. आता होते की भाई आम्ही वावरामध्ये काकड्या तर लावलो, पण याचा काही फायदा नाही भाई, कारण की माहीत आहे का निघते हे बा बहुत लवकरच काकड्या येतात बी नाही का. पण प्रॉब्लेम कोणता माहीत आहे का, दोन रुपये किलो तीन रुपये किलो, तर का फायदा भेटते होते तेल तिखट पुरतं नाही का, जास्त काही पैसा नाही होत. नाही तर म्हणत असाल काकड्या लावला तर आता झाला वा गाडी वाडी घेल कारवार घेल, तसा काहीच नाही. म्हणजे नच्या भावात विकतेत नाही का. तुम्हाला तर माहीतच असेल जे काकड्या वगैरे लावत असतील शेतकऱ्याचे पोरं असतील त्यांना नाही का. तर हे दोन वाटे झाले, आता तिकडं जातो मी नाही का. बंद कर. हा भाऊ चालला चुंगडी घेऊन, तिकडच्या पाऱ्यावर नेऊन ठेवणार आहे तर नाही का, ते काकड्या भरलेली चुंगडी. हे दोन वाटे आहेत. आता हा पारा आहे, इथून पुऱ्या काकड्या तोडायच्या आहे. हा बघू शकता आमचा वावर आहे, इकडं धानवान पाहू शकता. झाला आहे थोडा भाऊ, पाणी वाणी नाही सध्या, कारण की पाऊस तर तेवढा काही पडून नाही राहिला. ठीकठाक आहेत पण काही टेन्शन नाही, कारण की तिथून नाही का तुम्हाला दाखवतो आमच्या दंडाजवळून पाट वाहते, त्या पाटानं पाणी करावं लागते. तर भाई फायनली एक चुंगडी भरली, हे बघू शकता काकड्या आहे ना पुरी. आता फक्त हा एवढा पारा राहिला आहे, एवढा तोडला का मग गाडी आहे, गाडीनं घरी घेऊन जाऊन आणि मग उद्या शिफ्ट करू आम्ही विकासाठी नाही का. डग्गे जातच राहते, पाठवून देऊ, होतील जेवढे होतील तेवढे. हे चुंगडीमध्ये किती हो आई, किती झाले असेल, दहा पंधरा? हो जड आहे, पंचवीस किलो झाले असेल. म्हणजे विचार करा पंधरा रुपये किलोनुसार लावा, पंचवीस किती होते नाही का, कमाई किती झाली. तर असा विषय भाई. तिकडं तोडताय भाऊ आणि इकडं आई आहे, चालू आहे निंदा विंदा काढणी धानातला. तर चला आता हा एवढा पारा आहे तो तोडून टाकतो, मग तुम्हाला दाखवतो किती होते पूर्ण नाही का. हां पकड पकड ना जरा. तर हे पाहू शकता आमची मॅडम इकडे बाय, आमची आई. तर हे सो जे काकड्या जे लावलं त्याचे फाउंडर म्हणान तर हे सो आमची आई. दिवसभर जीव खात होती, ये वावराकड काकड्या तोडू लाग असा तसा नाही का. ना आता हे बघू शकता इकडं धान आहे, धानातला निंदा काढून राहिली आई सध्या. काही बोलणं व हाय हुई तर कर, कोणाशी काही मतलब ना, आपला काम जाणे काही जाणे, काय खरं ना. घरी कमी पण वावरातच दिसन आमची आई. तुम्ही जेव्हा बी याल वावरातच जास्त दिसल.
हे पा पूर्ण जुगाड आणला आहे. येते काय रे पा प्याचा पाणी वगैरे आणलं आहे सोबत. हा थैला आपल्या ह्याच्यात नाही बघू शकता. तिकडे जे चुंगडी दिसत आहे ते चुंगडी झाली आहे, तिले न्यायचं आहे. आणि हा काकड्या उरतील तर याच्यासाठी घरून पुन्हा एक चुंगडी आणा लागल. हे भरतून पूर्ण मग घेऊन जातून झाला आमचं काम. हे बाबा मगाशी जो तुम्हाला म्हणलो तो पाट आहे, ज्या पाटाचं पाणी करतो, हा बघू शकता. हा जो पाट आहे आता सध्या कमी आहे पाणी नाही का, तिकडून सोडा लागते. तर हा पाटाचा पाणी हलका हलका होत आहे आता वावराले, वरचा पाणी नाही पडला तरी, कारण की हा जो पाणी आहे तो तळ्याचा येते नाही का, म्हणून जमत आहे, नाही तर पूर्ण धान वान मरून गेला असता. हा पाहू शकता येथून चालू केला आहे पाट, थोडा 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 पाणी चालला आता. बढ्या इथे कामधंदे करा बड्या, पाणी आहे बड्या, हातपाय वातपाय धुवून टाकायचा जायचं. बिल्डर भाऊ आपला. तर भाई हे बघू शकता आमच्या <laughs> वावराची फाटक सगळ्यात दाखवतो तुम्हाला, टेन्शन नको घ्या. हा आहे मेन रोड, तर मेन रोडवरच आहे. जर दोन वर्षानं वावर विकायचा झाला तर सांगून ठेवतो नाही का, मेन रोडवर आहे रोड आपला वावर. वाटे राहू दे ना, काकड्या आहे त्याच्यात नाही. आपली गाडी तर आता हे चुंगडी घेऊन जातो आणि पुन्हा एक वेळा यायचा, कारण की काकड्या उरल्या एका वेळी नेणार नाही होत. हे एवढीशा दिसते पण बहुत वजन आहे नाही का, म्हणून जाऊन येतो घरी, हा नेऊन टाकून देतो काकड्या आणि मग येतो पुन्हा. माय आता तर भाई फायनली घरी पोहोचलो. आणल्या काकड्या वाकड्या नाही का एक चुंगडी. आता पाहू दुसरी चुंगडी आम्ही घेऊन जातो. हा हो थकून गेला माणूस, ऊन तर ऊन एवढी भयंकर आहे. हा बघू शकता सध्या आमच्या घराचं काम चालू आहे. घर म्हणजे घराचा झाला, संडास बाथरूमचं काम चालू होतं, हाय झाला कंप्लीट. फक्त आता तिथून जो रस्ता आहे पुली आहे इकडं सध्या त्याचा जुगाड चालू आहे. नाही हे आमचे घरमालक इकडं पाय का,
मालक नाही इकडे पाहा, इकडे मिस्त्री.
हे आमचे घरमालक हो, हे मिस्त्री साहेब. <laughs> तर झाला आता शेवट आहे आजचा वाटते. हा पुल्या बनवला तर खतम. तर भाई आता आलो आम्ही वावरात, आता काही नाही, चुंगडीत भरला का नेला. आणि तुम्हाला दाखवतो बा, हे पहा आमचा हा पारा आहे. इथे काही काही झाडं लावले, तर हे तीर हो नाही का, तीर जे खाता तुम्ही, तीराची चटणी भाई बाकी लागते म्हणता, तो तीर लावला आहे. आहे थोडासा तुरी लावली आहे, तीर लावला आहे, पुन्हा काका लावला आहे काकड्या, धान, पुन्हा का हां दोडके, दोडके दारमा दार दोडका बनवासाठी दोडके लावले आहे, कारल्या, हां कारल्या झाल्या ना आता हीच. तर असं आहे हळूहळू हळू जोडधंदा नाही का शेतीले.
हा काही खरा नाही. चला आता आता चुंगडीत भरल्या काकड्या घेऊन जातो आणि खतम रोल. नाही मी काय म्हणतो रीलचा कसा मग तू किती वाजता येते बा? हे बा आता मग रील बनवा लागते, आत्ता बनवाच लागते.
आता बनवता येते का? आता जमते तर ठीक आहे. आता जमत तर आता बनव.
बनवू टाकून. तर फायनली काकड्या दोन चुंगड्या निघल्या. आता पाहू घरी नेऊन आदळून देतो. तर झाला भाई, आता हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवतो.
भाऊ एक पोळ्याचा हे होऊ दे ना, पोळ्याचा
हा पोळ्याचा का पोळा रे पोळा, बैलाचा पोळा, बुडगी मारते बुडग्यावर डोळा,
घेऊन जागे मारबत.
मारबत या काकड्या कुकड्या सब घेऊन जागे मारबत बाजार आले नाही का होते घे. धन्यवाद मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट बिमेंट चांगल्या करा नाही का. मग पुन्हा मी डेली असा व्लॉग बनवत जाईन, नाही तर मग बनवणं सोडून देईन मी. ठीक आहे, बाय, गुड नाईट. तर भाई हा काकडे नेतोय पा खांद्यावर, याले म्हणलो दे उचलतो, तुझ्यानं उचलला नाही हो, तरी बी हा मनमानी करून आपणच नेऊन राहिला, नाही तर नेऊ नव्हतो शकत का मी, माझी बॉडी नाही आहे का. चल आई बाय बाय. हो असेच कामं करत जा, आम्हाला बोलवत जा वावरामध्ये, आमची जिरवत जा का. आता भाई मी ठरवून टाकला हो का याच्यानंतर व्हिडिओ बनवासाठी आता एवढी मेहनत करायची आहे, एवढी मेहनत करायची का महिन्याचे जास्त नाही तर दीडशे रुपये तरी कमवू शकलो पाहिजे, म्हणून सपोर्ट करा नाही का आपल्याला. चला जातो आता घरी, जेवण बिवण करतो.
तुम्ही सपोर्ट द्या.
तुम्ही सपोर्ट द्या, जास्त नाही दीडशे रुपये कमवलो महिन्याचे तरी बहुत बढिया नाही का. तसाच काकड्या तोडताना ती हे बी दाखवत जातो तुम्हाला, जे बी आहे आपली रिअल लाईफ नाही का. ठीक आहे, बाय मग, हां, गुड नाईट.